Marathi Poragi On Kolhapuri Poragi याच्यावर तुझं स्वागत आहे. तुला माहित आहे माझं पेज कोल्हापुरी पोरगी आणि त्याच्यावर महिला दिनाच्या निमित्तानं मी माझ्या संपर्कातल्या मुलींना इन्व्हाइट करते, ज्या की सध्या काहीतरी करतायत, नवं करतायत, धडपडतायत, अशा मुलींना मी इन्व्हाइट करते. त्यातली तू एक आहेस, त्यामुळे तुझं स्वागत आहे पुन्हा एकदा.
Thank you.
मुळात तू आहेस वकिली क्षेत्रातली आणि तुझ्यासमोर बोलायची खरंच आता मला भीती वाटायला लागली.
असं काय नाही, तुम्ही लाजवायला लागल्या ग मला.
अगं म्हणजे ठीक आहे, आपण वक्तृत्व स्पर्धेमध्ये असतोय, पण तेव्हा कसं एक स्पर्धक म्हणून ठीक आहे, पण आता असं बोलताना आणि मी तुला प्रश्न, मुळात वकील हा प्रश्न विचारत असतोय, पण इथं मी तुला प्रश्न विचारणं आणि तू त्याची उत्तरं देणं, बापरे मला खरंच आता टेन्शन आले. पण ठीक आहे, टास्क स्वीकारलाय तर विचारतोच आता. मी तुला काही प्रश्न विचारते, मोजके असतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं थोडक्यात तू तुझ्या भाषेत दे. भावी वकील आणि एक काय म्हणतात वक्ता, चांगली परखडपणे बोलणारी वक्ता, कमी वेळात जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि जास्तीत जास्त नामवंत स्पर्धा गाजवलेली अशी वक्ता Priti Lolage. गोष्टीत असं वक्तृत्व अंगात तुझ्या भिनलेलं आहे. मी प्रश्नाला सुरुवात करते. माझा पहिला प्रश्न असा आहे, वक्तृत्वाने तुला काय दिलं?
वक्तृत्वानं ओळख दिली आणि महत्वाचं म्हणजे वक्तृत्वाने एक पॅशन दिलं की तुम्ही जगासमोर आपली मतं मांडू शकता आणि ती ठामपणे मांडू शकता.
आणि आता तुला वकिली क्षेत्रात पण जास्त उपयोग होणार आहे.
हा, फायदा होणार, बरोबर.
सुरुवात कुठून झाली वक्तृत्वाची? म्हणजे कधी पहिल्यांदा वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतलास
पहिल्यांदा वक्तृत्व
आणि तुला असं वाटलं की हा बाबा मी बोलू शकते, स्टेज डेअरिंग आहे माझ्यात, असं कधी वाटलं?
हा, त्याचा एक किस्सा सांगू मी तुला. म्हणजे काय झालं होतं की शाळेत सहावीला असताना एक नाटक बसवलेलं रामशास्त्रींचं आणि त्याच्यामध्ये रामशास्त्रींचा रोल होता तो माझ्या मैत्रिणीला दिलेला आणि मी तेव्हा शिपाई झालेलो त्या नाटकामध्ये.
हा हा हा
आणि अगदी हा चार एक दिवसांचं ते नाटक चाललं आणि मी माझा शिपायाचा रोल एकदम केला व्यवस्थित.
बर. हा
आणि नंतर ती जी मेन रोल करणारी मुलगी होती ना, मुळात ती माझी बेस्ट फ्रेंड आणि ती आली नव्हती.
हा
आणि मग लास्टच्या दिवशी आमची रिहर्सल झाली आणि तेव्हा तिला बोलायला लावलं आणि तिला बोलायला नाही आलं. आणि मग हा, मग ज्या क्लास टीचर होत्या आमच्या, त्यांनी मला बोलवलं आणि म्हटलं की हे डायलॉग तू बोलून दाखव.
बर.
मग ते मी बोलले हा.
हा हा
आणि नंतर त्या म्हटल्या की नाही, रामशास्त्रीचा रोल हिला.
मग ते हा तेव्हापासून वक्तृत्वाची खरं सुरुवात झाली.
आई शपथ.
त्याच्या आधी म्हणजे जवळजवळ 6वी 7वीत, त्याच्या आधी माझा आणि वक्तृत्वाचा संबंध नव्हता. आणि महत्वाचं म्हणजे कधी पहिल्या बाकावर पण बसलो नव्हतो मी, पाठीमागच. म्हणजे वक्तृत्वामुळे तुला सांगू का, एक आत्मविश्वास आला आणि न्यूनगंड गेला, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे एक कॉम्प्लेक्स असायचा की नाही बाबा हे नाही मला जमणार, हे नाही जमणार, पण एक पॅशनेट झालो की नाही हे मला जमू शकतंय. आणि जो बोलतो त्याचं दगड पण विकत घेऊ शकतात लोक, ही गोष्ट खरी आहे.
म्हणजे तुझी वक्तृत्वाची सुरुवात शिपायापासून रामशास्त्रीपर्यंत आणि पर्यंत.
हा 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 असं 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 म्हणू. हा, आणि त्या नाटकाला आमचा पहिला नंबर आला होता तेव्हा.
अरे वा, म्हणजे रामशास्त्रीवर भलतीच प्रीती भाळली म्हणावी लागेल. म्हणजे ध्यान से देखो, हा व्हिडिओ सगळ्यांनी ध्यान से बघा. ही जी प्रीती लोळगे आहे तिची सुरुवात शिपायापासून झाली आहे.
हा, तसं म्हणू शकतात, कारण का शिपायाचा रोल केला, 4 दिवस तोच रोल केला आणि नंतर तिला जमलं नाही म्हणून ते मला त्यांनी दिलं की बाबा तू कर, तू चांगलं बोलू शकतेस आणि तू हे चांगलं करू शकतेस असं.
म्हणजे संधीचं सोनं कसं करायचं हे त्याच्यातनं कळालं.
हो ना. हा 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 हा.
मग आता एवढं तुला वक्तृत्वानं आजपर्यंत दिलेलं आहे, मग एक वक्ता म्हणून तुला वक्तृत्वासाठी काय द्यायचंय भविष्यात व वक्तृत्वासाठी काय करायचंय?
असं काय करायचंय म्हटलीस तर कसं आहे की आपण जेव्हा बोलायला लागतोय आणि लोक ऐकणारी लोक फार कमी असतात आणि तिथं बघायला आले, नेमका कार्यक्रम काय आहे ते बघायला लोक फार असतात, म्हणजे ऐकणाऱ्यांपेक्षा श्रोत्यापेक्षा. म्हणजे मला असं वाटतंय की वक्तृत्वाच्या माध्यमातून किंवा एखादा वक्ता जर पुढे बोलत असेल की एक वक्त्याच्या निदान 100 श्रोते तयार व्हावेत, जेणेकरून विचार या समाजामध्ये पसरत जातील आणि जे मी बोलताय पुढं त्याचा प्रभाव लोकांवरती पडायला पाहिजे. म्हणजे एखादी स्क्रिप्ट माझी आहे बाबा, 10-20 पानांची स्क्रिप्ट आहे, निदान त्यातलं एक पान जरी लोकांना समजलं म्हणजे यात वक्तृत्व जिंकलं असं मला वाटतंय.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता जागतिक महिला दिन येतोय, तर तुझ्या दृष्टीनं आदर्श महिला दिन कसा असावा?
माझ्या दृष्टीने आदर्श महिला दिन कसा असावा, मला असं वाटतंय की आदर्श महिला दिन म्हणजे महिला दिन 8 मार्च हा फक्त 8 मार्च महिला दिन नसायला पाहिजे असं वाटतंय मला. एकतर 365 दिवसांपैकी 365 दिवस तिची रिस्पेक्ट व्हायला पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे या महिला दिनाला 8 मार्च आहे म्हणून म्हणजे एका महिलेचा रिस्पेक्ट म्हणून नेमका आपल्या आईची, बहिणीची, आपल्या शेजारच्या काकूंची पासून इथं पासून सगळ्यांनी रिस्पेक्ट करायला पाहिजे. आणि हा महिला दिन असा असायला पाहिजे की या समाजात इतक्या घटना घडायला लागल्यात त्याबद्दल नेमकं सरकारनं नवीन धोरण आणलं पाहिजे की 8 मार्च महिला दिन म्हणजे आपण अगदी म्हणतोय की आता सध्याची आज 28 फेब्रुवारी लाडकी बहिणीचे पैसे आलेले नाहीयेत, त्या पैशांपेक्षा 8 मार्चला तिची किती आपण काळजी घेतोय हे सरकारने बघितलं पाहिजे. आणि या समाजामध्ये म्हणजे अगदी गल्लीपासून प्रत्येक कॉलनीपासून ते प्रत्येक अगदी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये हे महिला दिनाचे कार्यक्रम व्हायला पाहिजेत. आणि महत्वाचं की हा कार्यक्रम आपण का करतोय याचं महत्व सुद्धा समजायला पाहिजे लोकांना. कारण आज इतकी परिस्थिती बिकट झाली, अगदी आत्ताच पुण्याचं प्रकरण झालं, पण ही जी परिस्थिती आहे, आपण आज महिला दिन अगदी आपण सगळ्यांना रिस्पेक्टफुली वागवतोय, बोलवतोय, पण जेवढं तिला तुम्ही वागवाल तेवढं तीही तुम्हाला ट्रीट करू शकते.
बरोबर.
आणि आपण आई म्हणतोय तिला तर तिचा रिस्पेक्ट करूया आणि हा महिला दिन अगदी रिस्पेक्टफुली सेलिब्रेट करूया असं वाटतंय मला.
म्हणजे तिला सन्मान दिला पाहिजे. म्हणजे मी एक वाक्य वाचलं होतं की महिलेला जर तुम्ही सन्मान नाही दिला तर ते महाभारत रामायण घडतं, पण तुम्ही महिलेला सन्मान दिला तर स्वराज्य उभं राहतं.
हा हा, बरोबर आहे.
म्हणजे स्वराज्य आणायचं असेल तर महिलांना सन्मान देणं गरजेचं आहे. तू पुण्याच्या घटनेचा उल्लेख केलास, त्याला जोडूनच पुढचा प्रश्न आहे की वकिली क्षेत्रात आहे सध्या अभ्यास करते, भावी वकील आहेस, तर कायद्याच्या दृष्टीनं मुलींच्या संरक्षणासाठी काय करता येऊ शकतं किंवा मुलींनी त्याबाबत कसं जागृत असलं पाहिजे कायद्याच्या आधारे?
कायद्याच्या आधारे म्हणजे आता कसं आहे की कायदा म्हणजे काय हे अगदी खेड्यापाड्यामध्ये माहिती पाहिजे. अगदी संविधान म्हणजे काय हे सुद्धा काही भागांमध्ये माहिती नाही, किंवा संविधान हा शब्द म्हणजे काय माहिती नाही. हे संविधान किंवा इतर जे कायदे आहेत ते आपल्यासाठी आहेत हे लोकांना कळायला पाहिजे. आणि शाळा कॉलेजेसमध्ये पण अगदी म्हणजे मला असं वाटतंय की लहानपणापासूनच मुलींना आता पोक्सो सारखा कायदा आहे, पोक्सो काय आहे हे सुद्धा माहिती असायला पाहिजे. 6वी 7वी 8वीच्या अभ्यासक्रमात थोडाफार त्याचा उल्लेख असायला पाहिजे की बाबा हे कायदे काय आहेत, कायदा म्हणजे काय, किंवा हेल्पलाईन नंबर आहेत त्या सगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये उपलब्ध असायला पाहिजेत की तुम्हाला कुठली इमर्जन्सी वाटली तर तुम्ही लगेच फोन करू शकताय. आणि आता आपण बघतोय की व्हॉट्सअप ग्रुप वगैरे पालकांचे तयार झालेले आहेत ऑलरेडी आहेत सगळ्या म्हणजे शाळा कॉलेजेसमध्ये. त्यामध्ये मुलींचं तुम्ही जसं प्रोग्रेस पाठवता तशा बाकीच्या डिटेल्स सुद्धा पालकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. म्हणजे अगदी असं म्हटलीस तर शेतीमध्ये काम करणारे आहेत किंवा काही काही कामगार पालक आहेत, आता अगदी म्हणलीस तर विटांच्या भट्ट्यांवरती काम करणारी आहेत, त्यांना त्याबद्दल एवढी माहिती नसते. पण हा बाबा एक मोबाईल आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपमध्ये अशी माहिती जर शाळेनंच प्रोव्हाइड केली तर कायदा म्हणजे काय किंवा अशी एखादी गोष्ट आपल्या मुलीसोबत प्रसंग आला तर आपण काय करू शकतो, म्हणजे शिक्षा सगळं देऊ शकते. जसं आपण मोबाईल वापरतो तसं या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा बाकीच्या ग्रुप्समध्ये किंवा हे सगळं असताना एखादा माहिती किंवा ह्या कायद्याची पर्टिक्युलर माहिती त्या ग्रुपमध्ये येणं, शाळा कॉलेजेसमध्ये ती माहिती प्रोव्हाइड करणं, असं मला वाटतं की म्हणजे अगदी बारकाईनं कायदा प्रत्येकानं समजून घेतला पाहिजे.
म्हणजे हल्ली वायफळ गोष्टी ज्या व्हॉट्सअपवर शेअर ते होतात त्याच्याऐवजी ह्या गोष्टी शेअर झाल्या पाहिजेत.
हा, करेक्ट करेक्ट. हा हा, हा, हा.
आणि आता बाहुलं झाले सोशल मीडिया म्हणजे प्रत्येकाच्या हातातलं बाहुलं झाले का सोशल मीडियाच्या हातातलं आपण बाहुलं झालोय, पण जे कोणी असते पण त्याचा वापर ह्या अर्थाने केला पाहिजे जेणेकरून साठी पण फायदेशीर ठरेल.
भावलं झालं, बरोबर. हा, केला पाहिजे.
भावी वकिलाकडून मिळालेला हा एक सल्ला आहे, त्यामुळे सगळ्यांनी जरूर ऐका. पुढचा प्रश्न आहे की आयुष्यात अशी कोणती घटना, कोणती गोष्ट घडली की त्या गोष्टीमुळे तू कानाला खडा लावलायस की इथून पुढे ही गोष्ट करायची नाही? विनोदी असेल, फनी असेल किंवा काही असेल.
इथून पुढे बघ, असं म्हटलीस तर अगदी माझ्या म्हणजे वक्तृत्वाला बेसिस तुला सांगू शकतोय की तू पण त्या इन्सिडेंटचा साक्षी आहेस की म्हणजे मला प्रत्येक वेळी असं असतंय की मला दुसरा राऊंड नेमका झाला की मला असं होतं की नाही, मी थांबणारच थांबणारच. म्हणजे अगदी वाईच्या स्पर्धेला पण मी हेच केलं. आणि मी तिथं हा मी कोल्हापुरात म्हणजे त्याच्या आधी पण हे झालं होतं त्याच्या दोन वेळा की मी प्रत्येक वेळी ठरवतोय हा की नाही, पण आता जी स्पर्धा झाली आता मध्ये इकडे इस्लामपूरची, पण तेव्हा मी ठरवलं होतं की कानाला खडा लावलेला, आता जर मी इथे नंबर नाही काढला तर मी कुठल्याच स्पर्धेमध्ये भाग घेणार नाही.
बर. बर. हा. बर. आणि तिथं तुझा नंबर पण बसला.
हा नंबर आला. पण कसं होतंय की तिथं आपल्याला असं वाटतंय ना आपण बोलू शकत असून पण ही गोष्ट करू शकलो नाही, हा याची खंत वाटली.
गिल्ट वाट.
आणि हा तेव्हापासून कानाला खडा लावला की मी कधी थांबणार नाही मध्ये. <laughs>
क्या बात आहे. म्हणजे आयुष्यात पण असं कधी थांबू नकोस.
हा,
तू ब्लँक झालीस की समोरचा सगळा अशील ब्लँक होईल.
बरोबर.
आणि भविष्य काळात तर असं अजिबात करू नकोस वकिली क्षेत्रात गेल्यावर.
तसं मी तिथं ब्लँक झालं तर मग घराला टाळं लावायला लागणार.
मग काय न्यायाधीश तुझा निकाल लावण्याऐवजी तो अशीलच तुझा निकाल लावाल.
मग बरोबर आहे. आणि परत मला काय केस पण नाही मिळणार कुठल्या.
चांगला आहे, चांगली गोष्ट आहे कानाला खडा लावण्यासारखी. पुढचा प्रश्न आहे, मी तुला काही शब्द देते, ते शब्द तुझ्या आयुष्यातील व्यक्तींना किंवा गोष्टींना डेडिकेट करायचे तुला. पहिला शब्द अमृत.
अमृत. अमृत म्हणजे माझे वडील.
सुख.
सुख आई.
जग.
जग मी स्वतः.
क्या बात आहे, स्वतः जग म्हणजे स्वतः जगाचा पार्ट आहे.
पार्ट आहे. होय. आणि कसं आहे, मी माझं जग स्वतः ठरवलेलं आहे. मला मला जसं जगाला बघायचं तसंच मी जगाला बघतो.
हा.
त्यासाठी जग म्हणजे मी स्वतः.
क्या बात आहे. पुढचा एक VIP question आहे, म्हणजे हा जरा फनी टाईप वाला क्वेश्चन आहे. आता झालं सिरियस सिरियस, थोडा आता फनी मध्ये येऊयात. फनी आहे एकदम. प्रश्न असा आहे की बघ कसा उत्तर आता देतीस ते. आपलं डोकं दुखत असते ना, मग डोकं दुखत असताना आपण डोक्यावरची गोळी घ्यायला पाहिजे, पण ती आपण घेतो आणि ती पोटात जाते.
बरोबर.
डोक्यावरची गोळी पोटात जाते, असं का?
एक पूर्ण त्याला लॉजिक लावा, डोक्यावरची गोळी पोटात जाते.
का म्हणजे आपलं डोकं दुखत असते तर डोक्यात जायला पाहिजे ना गोळी. जिथं जखम झाली तिथं आपण मलम लावतो, बरोबर? मग गोळी खाल्ली तर ते डोक्यातच जायला पाहिजे, पोटात का जाते?
<laughs> बघ, पोटात गेल्यानंतर ते सगळं ते फंक्शनिंग करणार आणि मग त्याचं सगळं जे गोळीचं सगळं म्हणजे महत्वाच्या काय म्हणायचं ज्याची काय आता सायंटिफिक भाषेत मी सांगू शकत नाही तुला. ते सगळं वेन्सद्वारे, शिरा, रक्तवाहिन्याद्वारे इकडं जाणार आणि मग डोकं दुखायचं थांबणार. सिम्पल असं म्हणू शकतो.
एवढा विचार
<laughs>
पुढच्या वेळेला डोकं दुखलं की गोळी खाताना हा आधी प्रश्न आठवल बघ तुला.
करेक्ट, बरोबर.
एक तुला गाणं ऐकवतो, ते गाणं तू कुणाला तरी डेडिकेट करायचेस. लावू गाणं?
हा ला. तमिळ गाणं आहे का?
ऐक, मराठीच आहे.
हा, समजलं समजलं. आता हे गाणं डेडिकेट करायचं म्हटलीस तर तसा माझा फ्रेंड सर्कल फार कमी आहे तेजुदी. अगदी हात बोटावर मोजण्याएवढी मित्र आहेत. मित्र मैत्रिणी म्हणशील तरी चालते. मैत्रिणी अगदी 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 2-3 मैत्रिणी असते, त्याच्यावरती एक मैत्रीण नसणार माझी. तर हे गाणं मी, माझा मित्र आहे, त्याचं नाव आयुष आहे, त्याला डेडिकेट करू शकतो. आणि तू परवा भेटलास त्याला, तो आलेला.
हा हा हा, क्या बात आहे, भारी आहे.
हा
म्हणजे काहीतरी पराक्रम केलेले असतात आणि मैत्री होण्यासाठी किडं जुळवणं गरजेचं असते आणि ते किडं जुळलं की नाही.
हा, म्हणजे हा हा हा, बरोबर बरोबर. हा बरोबर.
मिनी पॉडकास्ट मधला अगदी शेवटचा प्रश्न आहे. मी तुला, आपण शाळेत असताना एखादी अर्धवट गोष्ट असते आणि ती आपल्याला पूर्ण करायची असते, तर मी तुझ्या समोर एक प्रसंग उभी करते आणि तो प्रसंग तुला पूर्ण करायचा आहे. एक प्रसंग तुझ्या समोर उभा करते, तो तुला पूर्ण करायचा आहे.
बर.
प्रसंग नीट लक्ष देऊन ऐक. तू फार मोठी व्यक्ती झालीयस कर्तृत्वानं आणि तुझा फॅन फॉलोईंग इतका मोठा झालाय की एका गावामध्ये तू जाणार आहेस असं कळलंय आणि तिथं तुला भेटण्यासाठी प्रचंड गर्दी झाली आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड. आणि तू स्टेजवर तुझी एंट्री होतीये, समोर तुझा इंटरव्ह्यू घेणारे जे असतील अँकर ते आले, तुझ्याशी बोलतेत आणि अचानक त्या सगळ्या गोंधळातून प्रेक्षकांमधून एक आवाज आलाय की अगं प्रीती मला ओळखलीस का, किंवा मला ओळखलंस का? कंटिन्यू कर.
ती व्यक्ती कोण असू शकते गर्दीत एवढ्या, आणि ती तुझ्याशी काय बोलू शकते?
असं म्हटलीस तर ती व्यक्ती कदाचित नाही पण 100% वडील असू शकतात माझे. का तर मी म्हणजे खरं सांगतो तुला की मी आप्पा म्हणतो.
आणि ते काय बोलतील, ते काय बोलतील ते पण सांग.
हा मी सांगते तुला की मी माझ्या वडिलांना आप्पा म्हणतो. हा, की अगदी मला इमोशनल व्हायला लागले त्याच्याशी. म्हणजे अगदी लहानपणापासून म्हणजे तुला सांगतो आता हे घेतलं, लॉ केला, त्याच्या आधी सायन्स करून लॉ घेतला होता आणि परत मग इथं कोल्हापुरात येण्याचा सर्वस्वी माझा निर्णय. पण कधी सुद्धा म्हटले नाही की तू करू नको किंवा तू कर, हा नाही, तुझा निर्णय आहे ना तो योग्य असणार आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आजपर्यंत प्रत्येक वेळी म्हणजे माझा बाप सांगत असतो मला की एवढ्या सगळ्या गर्दीत, म्हणजे आता त्यांची इच्छा आहे की मी जज व्हावं वगैरे वगैरे, तेव्हा त्यांचं नेहमी म्हणणं असतंय की तू म्हणजे तुझा मोठं मोठं घर असणार तुझं, हे ते हे असणार, आणि मग आम्ही तुझ्या दरवाजाला येणार आणि मग तिथं तुझा वॉचमन मला म्हणणार की आम्ही आलोय बघ, मग ते फोन करणार तुला आणि म्हणणार की कोणतरी बाहेर आलंय आणि तुम्हाला बोलवताय असं तसं. त्यांचं म्हणजे चेष्टा मस्करीमध्ये होत असते, पण एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये हक्कानं बोलवणारा एकच माणूस असू शकतोय, तो म्हणजे माझा बाप. आणि नेमका असा प्रसंग तू सांगितलास, पण असा प्रसंग जरी माझ्या आयुष्यात आला तरी एका कोपऱ्यात उभं राहून नेमकं माझं सगळं चित्र बघत असणार आणि त्यावेळी नेमकं म्हणणार, अगं प्रीती तू मला ओळखलंस का, मी तुझा बाप आहे म्हणून. आणि ही गॅरंटी मी तुला देतो.
क्या बात आहे. म्हणजे तुझ्या वडिलांनी तुला असं परीसारखं नाही तर वाघिणीसारखं बनवलंय आणि तुला वाघीण बनवून तू डरकाळी फोडली पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
आणि वडील म्हणून त्यांचा विश्वास आहे तुझ्यावर आणि आमचा सुद्धा तुझ्यावर फार विश्वास आहे. तू एक दिवस नक्की डरकाळी फोडशील.
Thank you.
खूप छान वाटलं आलीस, तुझा एवढा वेळ काढून. जेवणाची आता तुझी वेळ झाला, काहीतरी डबं बिबं आणायला जायचे तुला.
होय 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 होय.
वेळ काढून एवढं तांत्रिक मोबाईलनं आपल्याला त्रास दिला तरी पण तू अगदी भारी पॉडकास्टला उत्तरं दिलीस. पुन्हा एकदा तुला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुझ्या पुढील वाटचालीस.
तुला पण सांग तुला. आणि तुझं महत्वाचं कौतुक, तू असा कार्यक्रम ऑनलाईन द्वारे ठेवलास की लोकांना समजू शकते. आणि महत्वाचं काय, वक्ता तो काय सांगतोय हे तुझ्या पेजवरून तू लोकांना सांगतेस, त्याबद्दल मी तुझी आभारी आहे.
काय नाही, छोटा आपला प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावर मोठ्या व्यक्तीने इन्व्हाइट करते इतकंच.
<laughs>
चालेल, असंच प्रेम सहकार्य असू दे आणि तुला सुद्धा पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच वाघिणीची डरकाळी फोड.
चालेल, thank you. हो.
कदाचित तुझ्या वडिलांसोबत आम्ही पण असू, अगं प्रीती ओळखलीस का म्हणून. <laughs> आणि तेव्हा ओळख तेवढी दाखव.
चालेल.
चालते.
हा.